आत्ताच्या क्षणाची मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येते आहे. hipparga तलाव ओव्हरफ्लो झाला असून सांडव्याद्वारे मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू आहे. आपण सध्या हे दृश्य राजनिती न्यूज चॅनलच्या माध्यमातून पाहत आहात. ही थरारक दृश्य ड्रोनच्या सहाय्याने पप्पू जमादार यांनी चित्रित केली आहेत. ड्रोन फुटेजमधून तलावाच्या काठावरील स्थिती आणि सांडव्याद्वारे होत असलेल्या जोरदार पाण्याच्या विसर्गाचं स्पष्ट चित्र समोर येत आहे. मागील काही दिवसांपासून सुरू असलेल्या पावसामुळे तलाव भरभरून वाहू लागला आहे. सांडव्यातून सुरू असलेला विसर्ग हा नियंत्रित असून सध्या कोणताही धोका नसल्याचं प्रशासनाकडून सांगण्यात आलं आहे. तरीही परिसरातील नागरिकांनी सतर्क राहावं असं आवाहन स्थानिक प्रशासनानं केलं आहे.